संत शिरोमणी श्री ज्ञानेश्वर महाराज विरचित हरिपाठ अभंग 20वा. हरिनाम ग्रहण हाच नेम. नाम संकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोडी गेली त्याची, पापे अनंत कोडी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठी, गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ योग क्रिया धर्म, हरिविण नेम नाही दुजा, हरिविण नेम नाही दुजा. भावार्थ, नामस्मरण आणि संकीर्तन ही वैष्णवांची जोडी होय. यामुळे त्याची अनंत कोटी पापे लयाला जातात. अनंत जन्माचे तप एक हरिनामाच्या बरोबरीचे आहे. ईश्वर प्राप्तीच्या सर्व साधन मार्गात हरिपाठ सर्वात सोपा मार्ग आहे. योग, यज्ञ, क्रिया, धर्म, अधर्म ही सर्व माणसाला प्रपंचात गुंतवणारी माया आहे. हरिपाठाने तिचा नाश होतो. श्री ज्ञानदेव महाराज म्हणतात, माझे यज्ञ, योग, क्रिया, धर्म सर्व काही हरीच आहे. हरिनामा वाचून मला दुसरा नेम नाही. विवरण. भागवत धर्माचे निष्काम बुद्धीने आचरण करून विष्णूची निस्सीम उपासना करणाऱ्यास वैष्णव म्हणतात. वैष्णवांच्या दृष्टीने नामसंकीर्तन जोडी महत्त्वाची आहे. हरिनामस्मरण व संकीर्तन. संकीर्तन म्हणजे भगवंताच्या लीलांचे श्रवण करणे व त्याचे स्वतः वर्णन करणे. याखेरीज सर्व प्रकारची कायिक, वाचिक व मानसिक कर्मे भगवत प्राप्तीसाठी करून ती भगवंतांनाच अर्पण करणे हाही भागवत धर्मच होय. भागवत धर्माचे आजन्म अनुष्ठान करणारा वैष्णव म्हटला जातो. संसारात निरनिराळ्या व्यक्तींच्या ठिकाणी जे आपण प्रेम करतो ते एका श्रीहरीच्या ठिकाणी करणे म्हणजे भक्ती व अशी भक्ती करणारा तो वैष्णव होय. अशा रीतीने नामसंकीर्तनाने अनंत कोटी जन्मांची पापे नाहीशी होतात. जीवाच्या ठिकाणी दोन प्रकारचे पाप आहे. एक अविद्याजन्य पाप आणि दुसरे पूर्वजन्मातील दुष्कर्मजन्य पाप. आपण स्वतः सच्चिदानंद स्वरूप असताना हा अमंगल देह म्हणजे मी असे वाटणे हे अविद्याजन्य पाप होय. या पापामुळे देहाचे कोड कौतुक पुरवण्यासाठी तो पुन्हा अनेक प्रकारची पापे करीतच असतो. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, बळे देह मी म्हणता कोटी ब्रह्महत्या माथा.
वैष्णवाला देह तृणवत वाटतो. त्याची माया देहावर नसते तर भगवंतावर असते. त्यामुळे त्याला अविद्याजन्य पाप लागत नाही. नामस्मरणाने संचित कर्माचा नाश होतो आणि तो करीत असलेली कर्मे भगवंतासाठी आहेत असा त्याचा दृढ भाव असल्याने करीत असलेल्या कर्माची पाप पुण्यही त्याला बाधत नाहीत. अनंत जन्मामध्ये केलेले तप एक वेळ हरिनाम घेतल्याच्या बरोबरीचे आहे किंवा अनंत जन्मी तप करावे तेव्हा कुठे हरीचे नाम घ्यावेसे वाटते. तप हे अत्यंत कष्टसाध्य आहे, नाम सुगम आहे. कर्म, उपासना व ज्ञान हे तीन मार्ग विलंबनाने व कष्टाने भगवत प्राप्ती करून देणारे आहेत. तर हरिपाठ म्हणजेच नामस्मरण हा तत्काळ व सुलभतेने भगवत प्राप्ती करून देणारा मार्ग आहे. कर्माच्या योगाने लवकर चित्तशुद्धी होत नाही, पण नामस्मरणाचा आरंभ केल्यापासून चित्तशुद्धीला प्रारंभ होतो आणि निस्सीम भक्तिभावाने ते अखंड घेत राहिले तर ईश्वर प्राप्तीही होते. हाताचा चिखल धुवायला तर धुण्यासाठी वापरलेले पाणी फुकट जाते, तसे चित्तशुद्धीसाठी केलेले कर्म एका अर्थाने वाया जाते, तसे नामस्मरण कधीच वाया जात नाही. किंबहुना सर्व युगातील धर्माचे फळ एका नामस्मरणाने मिळते. योग म्हणजे काम्य यज्ञकर्म, क्रिया म्हणजे श्रद्धादी क्रिया, धर्म म्हणजे विहित कर्म आणि अधर्म म्हणजे निषिद्ध कर्म. या सर्वांमुळे पुण्य पाप उत्पन्न होत असल्यामुळे त्याचे फळ भोगण्यासाठी जन्म मृत्यू अटळ आहेत. म्हणून यांना माया म्हटले आहे. ही मायारूप बंधने अज्ञानी लोकांसाठी आहेत. जोपर्यंत अज्ञान आहे व त्या अज्ञानामुळे द्वैत भासते तोपर्यंत या सर्वाचे फळ आहे. पण नामस्मरणाने अज्ञान नाहीसे होऊन श्रीहरीची अद्वैत सत्ता प्रत्ययाला आली की वरीलपैकी कोणाचेही अस्तित्व सिद्ध होत नाही. शिवाय योग यागादिकांनी मिळणाऱ्या सुखापेक्षा केवळ नामस्मरणाने मिळणारे सुख अविनाशी व अनंतपटींनी अधिक असते. श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, नाम हाच माझा यज्ञ आहे. नामामुळेच मला योग्याची सिद्धी मिळते. नामामुळे साऱ्या पितरांना सद्गती मिळते. नामस्मरणानेच धर्म घडतो. म्हणून मला हरिनामा वाचून दुसऱ्या योगादिकांच्या अनुष्ठानाची आवश्यकता नाही, कारण सर्व धर्म हरिनाम घेतल्याने सिद्ध होतात.